नमस्कार मंडळी, RB चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, शरीरातील बऱ्याच आजारांचं मूळ कारण हे पोट दररोज व्यवस्थित साफ न होणे हे असतं. त्यामुळे दररोज पोट साफ होणे फारच म्हणजे अतिशय गरजेचं आहे. कारण पोट साफ असेल तरच तुमचा पूर्ण दिवस चांगला जाणार, नाहीतर दिवसभर तुमचं मन प्रसन्न राहणार नाही, अस्वस्थ, बेचैनी वाटेल, काही काम करावंसं सुद्धा वाटणार नाही. त्याचबरोबर जर पोट साफ झालं नाही तर शरीराला जडपणा येतो, डोकं जड होतं आणि त्याचबरोबर ॲसिडिटी, अल्सर हे आजार होतातच. पण याचबरोबर सगळ्यात मोठा आजार म्हणजेच मूळव्याध. मूळव्याधाचं प्रमाण हल्ली खूपच वाढत चाललं आहे. मित्रांनो, या आजारांना कारण म्हणजे पोट साफ न होणे आणि या आजारांवर लोक औषधोपचार सुद्धा घेतात, पण ही औषधं सगळ्यांनाच लागू पडतात असं नाही. काही जणांना या औषधांचा काहीच फरक पडत नाही. अशी माणसं यासारख्या आजाराला कंटाळून औषधं खाणं सुद्धा बंद करतात, कारण 6 महिने 1 वर्षभर औषध खाऊन सुद्धा त्याचा काहीच फरक पडत नाही. अशा लोकांसाठी मी काही घरगुती फक्त 3 उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमचं पोट दररोज साफ होईल, त्यापासून होणाऱ्या आजारांपासून सुद्धा तुमची सुटका होईल. मित्रांनो, हे उपाय जे मी तुम्हाला सांगणार आहे ते खूपच प्रभावशाली आहेत. खूप लोकांना याचा चांगला अनुभव सुद्धा आलेला आहे. म्हणून तुम्ही सुद्धा पोट साफ होत नाही म्हणून कंटाळलेले असाल तर हा उपाय नक्की करून पहा, तुम्हाला खूपच लवकर त्याचा चांगला रिझल्ट मिळेल. मित्रांनो, मी फक्त 3 उपाय तुम्हाला सांगणार आहे आणि त्यात तिसरा उपाय जो आहे तो 100% तुम्हाला लागू पडणारच. कितीही जुना पोट साफ न होण्याचा आजार तुम्हाला असला तरीही या उपायाने तुमचं पोट साफ होणारच. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पहिला उपाय आहे तो म्हणजे एक चूर्ण तुम्हाला तयार करावा लागेल. ते कसं करायचं व कधी घ्यायचं ते सांगते. तर सर्वात आधी 1 चमचा ओवा व 1 चमचा जिरे घ्या. तुम्ही हे चूर्ण आधी कमी प्रमाणात करून घ्या, त्यासाठी छोट्या टेबलस्पूनचा वापर केला तरीही चालेल. व हे जिरा आणि ओवा मंद गॅसवर गरम करून घ्या व थंड झाल्यावर त्यात 1 चमचा बडीशेप टाका व त्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्या. मिक्सरला बारीक करून झाल्याच्या नंतर त्यात काळं मीठ अर्धा चमचा घाला व 1 ते 2 चिमूट हिंग टाका आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्या. आता जे चूर्ण तुमचं तयार झालेलं आहे ते रात्रीच्या वेळी जेवणानंतर 1 चमचा ग्लासभर कोमट पाण्यात टाका व चांगलं ढवळून ते प्या. सकाळी उठल्यावर तुमचं पोट नेहमीपेक्षा चांगलं साफ होईल. मित्रांनो, दुसरा उपाय आहे त्यात तुम्ही 1 चमचा तूप घ्या, मग ते कोणत्याही प्रकारचं चालेल. रात्रीच्या वेळी झोपायच्या आधी 1 चमचा तूप कोमट दुधात टाकून चांगलं ढवळून ते प्या, त्याचा चांगलाच रिझल्ट तुम्हाला मिळेल. आणि शेवटचा उपाय व 100% लागू पडणारा तो म्हणजे एरंडेल तेल म्हणजेच कॅस्टर ऑइल. हे कसं घ्यायचं? रात्रीच्या वेळी जेवण वगैरे झाल्याच्या नंतर झोपताना कोमट पाण्यात 1 चमचा एरंडेल तेल घालून ते प्या. मित्रांनो, हा उपाय तुम्ही केलात तर 100% तुमचं पोट सकाळी साफ होणारच. तुम्हाला कितीही जुना पोट साफ न होण्याचा आजार असला तरीही या उपायाने तुम्हाला फरक हा पडणारच. पण हा उपाय आठवड्यातून 1 किंवा 2 वेळाच करायचा आहे, त्यापेक्षा जास्त करायचा नाही. तर मंडळी, ह्या तीनपैकी कोणताही उपाय तुम्ही करू शकता व पोट साफ न होण्याच्या त्रासापासून कायमची सुटका मिळवू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.